जय आदिवासी भावांनो, तर आज आपल्याला जायचं होतं मित्राला घ्यायला. तर चला जाऊया, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. चला तर मग आपली क्वीन पे येते, तर जाऊया आपण मित्राच्या लोकेशनवर. हा आमचा गावाजवळचा पेट्रोल पंप. आम्ही दोघे पण चालवतो त्याला घ्यायला. बघा गाडीवर आम्ही. तो पण केव्हाचा वेट करत होता, आम्हीच लेट झालो वाटतं त्याला घ्यायला. तर जाऊया त्याला घेऊन. तर भावांना घेतलं त्याला आम्ही, आता जातोय घरी, त्याला सोडतो मस्त. हे सानप ॲग्रो बघा आमच्या गावातलं फेमस. तर जाऊया घरी. आमच्या गावचा व्ह्यू बघा कसा आहे. भावांनो, ही आमच्या मित्राची टपरी बरं का, पंक्चर झाली का गाडी इथेच आणा. तर सोडलं मित्रांनो त्याला इथे, आम्ही पण जातो आता घरी. चल जातो. ही आमची ब्राह्मणवाडीची शाळा बरं का. घरी जाताना मित्र पण भेटला, बाय बाय. तर मित्रांनो घरी पोचलो आहे आम्ही. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.